बार्शी शहरातील गाडेगाव रोडवरील धर्माधिकारी प्लॉट इथं विविध समस्यांचा विळखा पडलाय. या ठिकाणी असलेल्या रस्त्याची अतिशय दुरावस्था झाली असून नावालाच रस्ता शिल्लक राहिला आहे. रस्ता करण्यासंदर्भात नगरपरिषदेला वारंवार विनंती निवेदनं दिली आहेत, मात्र याकडे दुर्लक्ष केलं जात आहे. या भागातील गटारे स्वच्छ केली जात नाहीत. अनेक ठिकाणी गटारं तुंबल्यामुळे मच्छर होत आहेत. यामुळे डेंग्यू, मलेरिया सारखे आजार फैलावत आहेत. त्याचा नागरिकांना नाहक त्रास होत आहे. नगर परिषदेकडून यावर काहीच उपाययोजना केली जात नाही. त्याचबरोबर या भागातील रस्त्यावरील लाईट देखील अनेक दिवसापासून बंद आहेत. दिवस मावळताच या भागात अंधाराचं साम्राज्य होतं. यामुळे विंचू काट्यांची नागरिकांना भीती आहे. रहिवाशी असलेल्या लहान मुले, महिला आणि वृद्धांना यामुळे धोका निर्माण झालाय आणि परिसरात चोऱ्यामाऱ्या होण्याचं प्रमाण देखील वाढलंय. नगर परिषदेनं तातडीनं लक्ष घालून रस्ते तयार करावे, गटारांची नियमित स्वच्छता करावी, तसेच रस्त्यावरील लाईट सुरू करावी अशा मागण्या येथील रहिवाशांनी केल्या आहेत. यावर तातडीनं कारवाई करावी, अन्यथा तीव्र आंदोलन करू असा इशारा देखील दिला.
आम्ही आदिनाथ बाबुराव माने, धर्माधिकारी प्लॉट बार्शी.
हां,
मी गेली जवळजवळ दहा वर्षापासून इथं राहायला आहे. तर या भागामध्ये कसल्याच सुविधा नाहीत आणि तक्रारी केल्या तर कोणी दखलही घेत नाही. रस्ते नाहीत, रस्त्याला अजिबात चालता येत नाही असे रस्ते आहेत. आणि लाईट तर जवळजवळ स्ट्रीट लाईट असते ती महिना झाला एक बंद आहे. तक्रार दिली तर त्याचा काय कोणी विचार करत नाही. त्याच्यानंतर पाण्याचं तसंच आहे, सात सात आठ आठ दहा दहा दिवस पाणी येत नाही. आलं तरी ते तासभरसुद्धा पाणी येत नाही. सांगितलं तर त्याच्याकडे सगळं दुर्लक्षच आहे सगळं, म्हणजे कोणी विचार करायला तयार नाही. ह्याच्यावर काहीतरी पर्याय काढला पाहिजे ना.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हां, मग कुणी विचार करत नसल्यामुळं मग आता पुढं काय करायचं ते आमचे सर धर्माधिकारी प्लॉटमध्ये लोक ठरवू आता काय करायचे ते मग.
हां हां
नमस्कार, मी अर्जुन पवार.
हां हां.
अर्जुन पवार बरेच दिवस धर्माधिकारी प्लॉटला राहतो, परंतु आमच्या धर्माधिकारी प्लॉट प्लॉटमध्ये रस्त्याच्या सुविधा नाहीत.
आहे.
नगरपालिकेला वारंवार सांगूनही नगरपालिका रस्ते करत नाही. रस्त्यावरची लाईट नाही, त्याच्यामुळे इचुकाटे चोराची भीती आहे. तो नाशकची फवारणी नाही, कधी पावडर फा टाकली नाही कधी.
गट
ते रस्ते झाले पाहिजेत, आम्हाला लाईट पाहिजे, डी पी बसवला पाहिजे. त्यांना दिली ठेकेदारांनी, ठेकेदाराचं बिल थकलं आहे म्हणून लाईट लाव लावत नाहीत म्हणून सांगितलं.
लाईट बंद आहे म्हणून सांगितलं आहे.
नाही, ठेकेदाराचं बिल राहिले म्हणून नगरपालिकेनं सांगितलं म्हणून लाईट लावत नाहीत.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.